<laughs> चाल बाई, आता येते छाया, माई छाया येतेच आता. दूध गरम करतो आणि गरम गरम भाकरी करतो. माझ्या हातच्या चुलीवरच्या भाकरी आणि पिठलं लय आवडते तिले. आता लावलं का बाबा ताट्या? आता लावल्या का इथं बाहेर अंगणात?
हो बाई, आता लावल्या त्या, आता मागच्या महिन्यात लावले. हे दिवाळीच्या पहिले पहिले दिवाळीचं नांद अंगण चांगलं करा, अंगण चांगलं करा म्हणून ताट्या लावल्या बा.
आले का हो? जसा आवाज येऊन राहिला. आली वाटते बाई छाया. आली का हो बाई? हो आई, आली ना. स्वयंपाक करून राहिली ती काय? नाही व, स्वयंपाक नव्हती करून राहिली. म्हटलं तू आली की करू गरम गरम. तुला माझ्या हातचं पिठलं आणि भाकर लय आवडते ना, म्हणून म्हटलं गरम गरम करतो. हिवाळ्याचं कसं गरम गरम धकते बाई, थंड झाल्यावर धकत नाही स्वयंपाक. हो बाई, <laughs> ते हातचं पिठलं भाकर मला लय आवडते खरंच. माझ्या घरी बी लय आठवण येते म्हणलं ते हातच्या पिठल्याची. <laughs> माहीत आहे म्हणूनच तर भूक ठेवली म्या. जास्त जेवली नाही की मी घरी येताना. मला माहीत होतं माई आई काही ना काही गरम गरम करतेच माझ्यासाठी घरी गेली की. का बाई, दादा कुठे गेला? हां, अजून नाही आला? अहो तो काही त्या दोस्ता संग गेला बाई कुठे, त्या दोस्ताच्या अं, बहिणीच्या घरी गेले वाटते. असं काहीतरी सांगे बाई मला, मला काही ध्यानात नाही आलं. म्हणजे मला सांगितलं हो जाता जाता, पण मला काही बरोबर ऐकू नाही आलं. पण त्या दोस्ता आला त्याला नाही आली, दोस्ता संगच गेला असेल मग. मी काही फोन नाही आला. लाव ना फोन, विचार त्याला कुठे येतं, सांग त्याला मी आली म्हणा, ये म्हणा, मग लवकर येईन तो घरी. तू आली म्हटलं तर, नाही तर मग रातच्या दहा अकरा वाजता घरी येते. लाव बरं फोन. हो लावतो ना, लावतो. <laughs> अजून कसं काय बाई, तब्येत गिब्येत कशी आहे ती? चांगली आहे? हा बाई, माझी तब्येत काय चांगलीच आहे. का बाई, त्या घरी कसं काय सगळं? ते सासू गिसू, हां सासरे आणि ते नंदा हो, ते नंदा गेल्या की आहेत? आहेत आहेत, नंदा आहेत माय, जात नाही ते इतक्या लवकर. असं असं राहू दे ना माय, ते बापाचं घर आहे राहत ना, आपल्याला काय दुःख सुख आहे.
अरे काही पाणी गिनी द्या ना पोरीले, काही चहा करा. हा जाय बाई छाया, हातपाय गीत पाय धुई.
<laughs> हो ना बाबा, मी काय पाहुणी नाही काय? छान पाणी द्यायला लावता आईले मला तुम्ही ना बाबा, मला पाहुण्यानंच करून टाकलं.
आता पाहुणेनच आहे बाई तू आमच्यासाठी, पाहुणेनच आहे. पोरीचं लग्न झाल्यावर पोरगी पाहुणेनच राहते.
असं नका म्हणत जाऊ बाबा, असं म्हणसान तर मग मी करू येणारच नाही बरं.
अरे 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 तसं नाही बाई, पण तू आता दोन दिवस येतो बापा म्हणून म्हणतो.
चलो छाया, चहा घेऊ. चहा घेता काय? चहा करू त्यासाठी? नाही, चहा नको करू, डायरेक्ट जेवणच करीन मी आता मस्त गरम गरम ते हातचं भेटलं आणि भाकर. बरं त्या म्हणा. काय माय बाई व, बाबा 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 आई व, काय माय लय पाय दुखू राहिले बाबा माय, डोंगय डोंगय. पण काय बापा, पाय पाय करून काय करू, स्वयंपाक करायला माया करायचा. आता छाया गेलती आई स्वयंपाक करून. हा सकाळी पावन तारखेला तिच्या बाबाला येतो. आता पा लागीन ना किती खाय पोळ्या, काय काय आहे काय काय नाही. हा जेवणारे सगळेच आहेत. अरे नाही नाही म्हणता म्हणता सगळे जेवतात, टेकरं बाकरं.
मग काय तर माय स्वयंपाक पास लागेल. काय माय माय सुना होत्या तर बरोबर माय सुना बरोबर टाईम झाला की स्वयंपाक करून ताट हजर, आमच्या दोघाही पुढे ताट हजर. बाई त्या गेल्या आता तर बाई भलकसं मला टेन्शन आलं. माया पुरी म्हणजे ना घोडाच आहेत माया बाई, हो, एकही काम नाहीत करत. बरं घरी तसंच, हां स्वतःच्या घरी काम नाहीत करत, इथं आलं की मी तसंच. वा रे वा, मी तर म्हणतो बाई बाईचा जन्म घेतलाच काय नाही ना घोडे. हां बाईचा जन्म घेतला तर काम करावंच लागते, एवढे समजत नाही बाई. बाबा माया पाय अशी भलकशी ठणकून राहिली, या थंडीनं भलकसा त्रास होते मला. आता म्हणतोच म्हणताले की म्हणता स्वयंपाक कर, एक जण लाटून देऊन पडत एक जण शकीन, काय चार पाच पोळ्या टाका लागतील. मला तर वाटतं असतील सकाळच्या चार पाच टाका लागतील. मंदा ओ मंदा, मंदा व ओ मंदा कुठे गेली? मंदा ओ मंदा, मंदा व. काय गाई काय म्हणत होती? मंदा मंदा काय म्हणत होती सांग. अहो म्हणलं काही नाही, हे पाय पाय ना काही स्वयंपाकाचं कसं काय आहे तर, किती पोळ्या आहे किती भाजी आहे, हां सगळे जण जेवतील ना बाई आता. बिचारी मी करत होती हो, माझ्या पाय भल कसे ठणकून राहिले, मग टोंगे बसवू देत नाही येऊन राहिले व. मला कशी सवय नाही ना हो. आता दोन दोन सुना आहेत की नाही त्या पोरीच करून घेतात, मला काही सवय नाही बिचारी एवढं कामं करायची. पाय ना जाय ना दोघी बहिणी मिळून करा, एक जण भाजी करा एक जण पोळ्या करते, जाय पाय बरं. मग अजून गोपाल येईन विठ्ठल येईन जेवायले, ते बाबा येतील, जाय पाय बरं बाई. आता ती संध्याकाळी काही जास्त जेवत नाही, दोन दोन पोळ्या जेवतात, मग तरी करा तर लागेल ना. थंडा स्वयंपाक तर खास नाही वाटत, जेवशीन की सकाळचं ती गरम करून ठेवा. आई मी स्पष्ट शब्दात सांगू का, आज मी तर स्वयंपाक करायला आले नाही म्हटलं. तुला माहित होतं ना आपल्या पोरी येऊन राहिल्या माहेरपणाला दिवाळीला, आम्ही तसं ते येतच नाही. मग तुझं कर्तव्य नाही आहे काही, एकी सुनीला एका सुनीला पाठवायचं, एकीला घरी ठेवायचं, ती आली की दुसऱ्याला पाठवायचं. तू दोघी दोघींना सोबत कसं काय पाठवलं गं? तुला माहिती आहे ना आपले पाय दुखतात म्हणून. तू काय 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 माझ्या भरोशा पाठवलं का दोघींना यांना? मी काय काय तुला मोलकरी वाटते का? अगं माझ्या घरी करत नाही म्हटलं मी, माझ्या घरी मी इथे काय करणार आहे? पोळ्या कर, भाजी कर, हे कर ते कर, म्हणजे वा रे वा, घरी पण करा इथे पण करा, काय की नाही सुख म्हटलं आम्हाला काही. हं? आम्ही तर माहेरपणाला आलो म्हटलं, माहेरपणाला आलो आम्ही, आम्हाला स्वयंपाक पाण्यात घालते का तू? तुझं म्हणणं काय आहे? आणि तुझ्या नाही होत नाही तर सरळ सरळ तू बाई लावून दे, समजलं ना? मला नको सांगू. तसंच म्हटलं माझी तन्वी आज खूप त्रास देऊन राहिली, तिला सर्दी कफ झालेला आहे, तिला मला दवाखान्यात न्यावं लागते. आणि तुझं काय आहे? पाय दुखून राहिले, पाय दुखून राहिले. कशा डुकऱ्या पुरी आहात तुम्ही? हा कशा डुकऱ्या पुरी आहात तुम्ही? तुम्हाला माझी बी कदर नाही आहे. किती कामं सांगितले हो तुला, किती कामं सांगितले? माहेर पण आली, माहेर पण आली करू राहिली तर वा रे वा. अरे माझ्या पाय दुखून राहिले म्हणून म्हटलं कर तेवढा स्वयंपाक, तर कोणता खटला स्वयंपाक करायला राहिली चार पाच पाय उशी भाजी त्या एवढं सुनावून राहिली मला. आणि माया सुना म्हणतो तू तर दिवाळी झाली ना म्हटलं, आता दिवाळी झाली ना, आता गेली ते छाया आणि बिना पहिली दिवाळी आहे म्हटलं. वा रे वा, तुम्ही जाऊन तुम्ही काही तुम्ही काही जाऊनच नाही नवऱ्याच्या घरी. हा आल्या पण भावाला ओवाळले नाही तुम्ही, तुम्ही काय कामाच्या बहिणी वा? आई सुनाची बाजू घेणं बंद करते, बंद कर सुनाची बाजू घेणं तू. तसंच म्हटलं मला खूप काम आहे म्हटलं, आणि म्हटलं माझी मुलगी पण म्हटलं आजारी आहे, तुला काय जाय तू ऑर्डर ऑर्डर कर नाही तर काही कर, मला नको सांगू. नांदी लागायला परवडतच नाही काय माहित काय मला कधी समजते काही घरची इथं. काय कामाच्या बाई माया पोरी, खरं काहीच कामाच्या नाही आहेत, काहीच कामाच्या नाही आहेत. दुसरं डोक्यावर चढल्या, दुसरं डोक्यावर चढल्या त्या. हं तर दोन चार पोळ्या कर म्हटलं लागेल सुनावून गेली सतरा वतरा मला. वा रे वा.
काय झालं ग दीदी? कोलडी रागा रागा आली तू, काय झालं? अगं काय होणार आहे हा श्वेता, आपली आई म्हटलं स्वयंपाक करा म्हणजे दोघी बहिणी मिळून म्हणते. हा लहान झाली का आता आपल्या आईची? दोन्ही सुनांना पाठवून दिलं. हा दोन्ही सुनांना पाठवून दिलं. आता आपल्याला रुबाब टाकून जाईल, म्हणते की माझे पाय दुखू राहिले, मला स्वयंपाक करा. मग आता आईला समजत नाही काय आपले पाय दुखतात, आपण आजारी राहतो, तर आपल्या दोन्ही सुनांना सोबत पाठवू नाही म्हणून. म्हणजे काय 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 आपण काही इथं मोल करणे आहे काय? हा मोल करणे आहे काय? म्हणजे स्वयंपाक म्हणजे भाकरी थापायले? हा आपल्या घरी तर करत नाही आपण, इथं करणार आहे का आपण? सांग बरं तू आता मला म्हणते स्वयंपाक कर, मी डायरेक्ट नाही म्हटलं बाई, स्पष्टच नाही म्हटलं मी. अ, नाही ग दीदी, आता आईचे पाय दुखत असतील म्हणून आईनं म्हटलं असेल. अगं बावळट, तू करते का मग? तू कर मग जाय, मी तर नाही करत. मी काय एकटे करू का? नाही काय काय नको अरे वा, दोन्ही पोरी आहे मग दोघींना करायला पाहिजे ना. अ, हा, अ, नाही ग दीदी, अ, अ, अगं माझी पण गार्गी खूप त्रास देते ग, नाही तर मी केला असता. अ, बरोबर आहे ना तुझं, तुझं बरोबर आहे. आईला समजायला पाहिजे ना. आई आई काय म्हणे अगं म्हणजे मेसवरून बोला म्हणा, हॉटेलवरून बोला, ऑर्डर कर म्हणा. वा रे वा. आणि या सुनांना कळत नाही का? अन का दीदी, तू गोपालच्या बायकोला काय झालं आता यायला? आता खूप दिवस झाले तिला जाऊन, तिने यायला पाहिजे आता. एवढी थोडी दिवाळी असते काही, एक दोन दिवसाची दिवाळी. मग मी तेच म्हणून राहिली की आता एक सुनी राहणार आहे पाहिजे त्या प्रियंकाने. ते महाराणीला काय झालं इकडे यायला आता? ते काय काय तिच्या माझ्यावर भाकरी थापून राहिले का ते?
अरे दीदी झाला का स्वयंपाक? वाढ ताट लवकर, लय भूक लागली बापा. आता दुकान बंद केलं, लय भूक लागली. सकाळी माझ्या काही जेवण नाही झालं. ते उडीदाराचे सासरे आले होते ना, गेले का वहिनी, गेले काय?
हम्म ये भूक लागली का तुला? का बरं? अरे तुझी हॉटेल आहे ना रे, मग हॉटेलमध्येच काही खाऊन घेत जाय ना. घरी यार मॅट करता आम्हाला भूक लागली भूक लागली. हा आणि का रे ओय, ते बायकोला घेऊन ये ना, ते बायकोला जाऊन किती दिवस झाले आता? खरंच आहे गोपाल, त्या बायकोला घेऊन ये ना. हं? त्या बायकोला जाऊन किती दिवस झाले रे? काय काय आम्ही म्हटलं पोरी आहेत म्हटलं या घरच्या, आम्ही काय कामं करणार आहे का इथे? मोल करणे आहे का आम्ही?
अरे दीदी आताच तर गेली ते, आताच गेली ना ते, आठ दिवस झाले नाही तिले जाऊन. इतक्या लवकर कसं का आणू मी तिले? पण मला आईनं काही म्हटलं नाही, आईनं मला की घेऊन ये का काय तिले. काऊन आई कुठे गेली?
अरे आठ दिवस नाही झाले तर मग आठ महिने ठेवतं का तिले तिथं? हा घेऊन ये तिले, महाराणी आहे का ते? मस्त राहून राहिली एवढे दिवस, ते समजत नाही का तिले की आपल्या दोन दोन दोनदा घरी आहेत का आपण घरी जाव का काय का काहीच नाही. हा आणि का रे आम्हाला कामं करायला लावता, मग तुम्हाला तुमचं काय समजा आता आम्ही इथं आहे म्हणून नसतो आम्ही तर मग काय केलं असतं तुम्ही? ते तुमचं भागवलं असतं ना. हं? म्हणजे आम्ही आहे म्हणून कामाला काय कामात घालता का तुम्ही? हा मोलकर नाही का, मोलकर नाही का आम्ही तुमच्या घरची? आणि का रे ओय, ती बायको का महाराणी आहे काय? घेऊन ये ना तिले. हम्म हा काय काहीच बोलत नाही पाहिजे ना, काहीच बोलत नाही ना. बायकोचा गुलाम, बायकोचा भाड्या. हं, बायको पुढे काहीच चालत नाही वाटते त्याची. हम्म म्हणत असेल ना ते, त्या गेल्याशिवाय मी येत नाही म्हणून तिला आम्ही काटेत टोचून राहिलो, चिमटीच घराला आम्ही त्या बायकोले म्हणून ती येऊन राहिली ती.
अरे तसं काही नाही आहे दीदी, पण तिची पहिली दिवाळी आहे. आता कसं आहे, कोतारी राव वाटत असते. आईनं म्हटलं तर मी घेऊन येईन, आईनं काही म्हटलं नाही मला, म्हणून काही आणलं नाही.
अच्छा, म्हणजे आईला म्हटलं घेऊन येशील, आम्ही काय मॅटाव का इथं? हे पाय, ते बायकोला जर नाही आणशील ना तर घरात कामवाली लावा म्हटलं, समजलं ना? कामवाली लाव घरात, कामवाली. उद्यापासून कामवाली पाहून घे. आम्ही घरात कामं करणार नाही म्हणजे नाही.
ठीक आहे ना, ठीक आहे, मी कामवाली पाहतो एखादी, टेन्शन नको घेऊ तू.
हम्म, पाहिलं श्वेता, असं बोला लागते, असं बोला लागते. मग तसं कामवाली पाहतच नव्हते. म्हणजे काय आपण काय कामवाले आहे काही आपलं? तिथे मग ते महाराणी जाऊन बसली तिथं, मला आपल्याला कामं करायला लावून राहिली. एक फोन नाही ना पाहिजे ना, एक फोन नाही म्हटलं. आणि छायाचे एक फोन नाही म्हटलं, पोहोचली काय काय काहीच नाही, मानपान समजतच नाही त्यांनी. अगं दीदी, डोक्यावर बसल्या त्या, वाळ फावली त्यांनी. आपल्या बाबांनी त्यांनी डोक्यावर घेतलं ना, डोक्यावर घेतलं म्हणून एवढा माजल्या त्या. त्यांचा मास्क कसा उतरायचा चांगल्या प्रकारे माहिती आहे मला श्वेता. तू पाय फक्त त्यांचा मास्क कसा उतरवते मी आता. हम्म. <laughs>